याची जाण त्याला किती होईल मला माहिती नाही, तो आगाऊ आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं काल मला ताई तुमच्या सगळ्यांची नावं नाही माहिती, क्षमा मागतो मी. काल मला वीर, सध्या वीरांचीच गरज आहे आपल्याला. वीर असले तरी हरकत नाही, वीर वीर वीरतेबरोबर शूर पण पाहिजेत ते, तर तुम्ही शूरता दाखवावी लागेल. पण सांगताना मला ते सांगतो, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा काल परवाकडे एक आला. आता ते जेमिनी आणखीन अनेक ॲप्स येत आहेत आणि मग छान वाटतं आपल्याला की माझा फोटो वेगळा होणार आहे. तर त्याच्यामधलं एक ट्रान्सफॉर्मेशनचं एक क्ल आलं. पहा, तुम्हाला स्वतःला खूप अपडेट ठेवावं लागतं. आणि ट्रान्सफॉर्म काय आलं की मी अशी एक साडी नेसली आहे, माझी आता ही भगव्या किंवा क्रोम येलो, खरं सांगायचं it's a Chrome yellow, म्हणजे त्या येलोचा जर चित्रकलेचे शिक्षक असतात तर क्रोम येलो आहे. आणि तुम्ही त्याला सांगितलं की नका मला क्रोम येलो नाही, आणखीन छान कोणत्या साडीत माझे क-, तो तुमचे केस पण ते वेगळे करतील, वेगळ्या साडीत करतील आणि तुम्हाला दाखवतील आणि ताबडतोब तो फोटो येतो. आज एका मुलीने, अ, आजच्या दिवसाला मला वाटतं फेसबुकला पोस्ट आली की माझ्या हातावरचा तीळ कसा दिसला. आता तो तीळ दिसला, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा धोका लक्षात घ्या. म्हणजे तिने सांगितलं की मला जे वेगवेगळ्या कलर्समध्ये कर, ब्राऊन कलर साडी घाल, आता तिचा तीळ दिसला खांद्यावरचा. How you could watch that तीळ, तो तो स्पॉट कसा. आता हे जे धोके आहेत त्या लक्षात घेतले, त्यातला पुढचा धोका असा की त्यांनी असं सांगितलं की याचा तुमच्याकडे जेव्हा ही माहिती घेतली जाते तेव्हा तुमच्या कुटुंबाची, तुमच्या कॉन्टॅक्टची सगळी माहिती त्यांना मिळते, ती तुमच्यापुरती मर्यादित राहत नाही. आणि आम्ही जरी सगळे, अ, आयफोन नाही वापरत, आपण सगळ्यांना आयफोन परवडणारी पण गोष्ट नाही, पण बाकीचे जे हाय, हाय प्रोफाईल फोन वापरतो तेव्हा ह्या गोष्टी फार सावध राहावं लागतं. म्हणून आर्टिफिशियल इंटेलिजन्सची गरज पण आहे. पण मग मला नेहमी विचारतो वीरताई, ही गरज कुणाला आहे? आमच्या देशाची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी. आज जर म्हणून लक्षात घेतली पाहिजे, आम्ही जेव्हा आपल्या देशाची तुलना पाश्चात्य देशांशी करतो, काही पाश्चात्य देश किंवा अमेरिकेत मी फिरून आलो, बोललो, युनोमध्ये भाषण केलंय मी, तेव्हा मी जे पाहिलंय, माझं ऑब्झर्वेशन आहे, ते जे पाहिलंय ना, तेव्हा लक्षात मी नेदरलँडला गेलो, हे तीनशे चारशे एकरचं एक शेत होतं, दोनशे एकरचं, त्याला कधी मध्ये बांध पण नाही हे. आणि ती त्या सगळ्या त्यांच्या त्या मिरच्या येतात आता, capsicums of different colours, cook, yellow, so many colours are there. आणि पुन्हा दुसरी एक लांब मिरची येते, अशी लांब असते एवढी एवढी, ती मिरची लांब तशी ती पोरगी लांब, हे उंच, तिच्याकडे मला असं बघायला लागलं त्या नेदरलँडमधल्या. म्हणजे how you do it? काय नाही, दोन तीन ट्रॅक्टर होते, ती बसली होती, अख्ख्या शेतात दोन माणसं, सगळ्या सगळं मशीन काम करत असतात. आता हे सगळं पाहिल्यानंतर त्याचा अर्थ असा आहे की ती लोकसंख्या कमी आहे.
अमेरिकेची लोकसंख्या आपल्या एक चतुर्थांश आहे. किती लोकांना माहिती आहे? कल्पना आहे का तुम्हाला? शिक्षक आहोत आपण. अमेरिकेची लोकसंख्या एक चतुर्थांश आहे आपल्या, आणि तो किती प्रगत राष्ट्र आहे. आमची लोकसंख्या असं आहे. जर मग आम्ही अशा सगळ्या तांत्रिक बाजूंचा वापर, अतिरेकी वापर, गरजेचा वापर केला पाहिजे. अतिरेकी झाला तर आमचे माणसं बेरोजगार होतील. उद्या प्रिन्सिपलनी ठरवलं, I don't need so many teachers, what for I need it? I have got a machine, I have got a robo, I tell the robo to go and teach the children. Let the child, let the teacher go to the school, go to class and teach one subject. He has been told this is the subject you have to teach it to the uh, children. If it is science, by focal length of the convex lens, how to find a focal length of a convex lens, this is the formula. आणि असं दिलं ते तो, तो गेला वर्गात जाऊन रोबो. शिक्षकाचं काय करू? असा जो विचार आहे हा विचार तुम्ही शासनात आहात. त्यामुळे मला आजही बघा, आजही आता म्हणजे आपल्या देशातली मी अतिशय सातत्यानं मांडत असलेला विषय तुमच्यासाठी सांगतो खास आणि शिक्षकांसाठी. मी सभागृहामध्ये विषय मांडतो तेव्हा मी म्हटलं, आम्ही जेव्हा शिकलो तेव्हा महाराष्ट्रात एकच बोर्ड होतं, एस एस सी बोर्ड. आमच्या वेळेला एस एस सीला आठ किंवा सात विषय होते. हुशार मुलं सात विषय, हायर मॅथ्स सात विषय, बाकी आठ विषय. एक जर गचकला तर लफडं नको. असं सगळं होतं की नाही? आम्ही मराठी माध्यमातून शिकलोय. मी महानगरपालिकेच्या मराठी शाळेतला शिकलेला विद्यार्थी आहे. मी अकरावीपर्यंत मराठी माध्यमात शिकलेला विद्यार्थी आहे. मला नाही कठीण आलं. आपल्याला ती इन्क्विजिटिव्हनेस असं म्हटलं जातं, you have to be inquisitive. तुम्ही जिज्ञासू असलं पाहिजे तर तुम्हाला भाषाही शिकता येते. आणि आपल्याकडे हल्ली द्वेषाची भावना आहे ती सगळी सोडा पाहिजे. भाषा, धर्म, जात, पात, राज्य हा देश आहे. आणि म्हणून आपापले धर्म, देऊळ, धर्म काय असेल ते घरादारात करा. तो घेऊन रस्त्यात येतो आम्ही, आणि त्याच्यामुळे सगळं देशातलं वातावरण गढूळ होत आहे. मग चंद्रावर उतरतो तेव्हा आमच्या त्यावेळेला असं चंद्रावर कसे काय उतरू शकता असा एक धार्मिक विचार वाकडा तिकडा गेला होता ना. आता ऍक्सेप्ट करतात की चंद्रावर उतरता येतात, आता मंगळावर उतरतोय आम्ही. ही जी भावना आहे ती लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून ह्या म्हणून मी जाणीवपूर्वक अशी नाही, मला आर्टिफिशियल इंटेलिजन्स दाखवणं व्हॅलिडिटरी. अरे वा, म्हटलं निरोप समारंभ आहे हा, पण जाताना काय घेऊन जातोय खरं आहे ना, ते घेऊन गेलं पाहिजे. तर ती जी आपली लोकसंख्येचा विचार करून मग मी प्राथमिक शाळेचं काय म्हणत होतो, तर मॅडम आपल्या देशामध्ये there is a discrimination and disparity, both are existing.
डिस्पॅरिटी कशी आहे, विषमता कशी आहे? तर विषमता आपल्याकडे आज आपण सुदैवाने सगळेजण शहरात राहतो मुंबईसारख्या, आणि आम्हा सगळ्यांना मुंबईबद्दल एवढं असं वाटतं की आपल्यासारखे विद्वान लोक नाहीत आणि आम्ही उत्तर भारतीय नाही भैये असा शब्द वापरतो, पण तिथे सुद्धा फार हुशार माणसं आहेत बरं. चाणक्याचं विद्यापीठ तिकडे होतं बिहारमध्ये, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. आजही प्रगत हुशार माणसं आहेत, आपल्याला इतरांना कमी लेखण्याची प्रवृत्ती असते. आणि मग आपल्याकडे काय घडतंय, आपण महाराष्ट्र घेऊ, देश बाजूला एक क्षणभर ठेवू. आमच्या महाराष्ट्रात आजही एक शिक्षकी शाळा आहे, single teacher. Primary school, primary education हा सगळ्यात मोठा विषय आहे खरं तर. वो आपकी नींव है, नींव ही कच्ची है आपकी. आपला पाया कच्चा आहे. एक शिक्षक आहे बिचारा, तो त्या पहिली दुसरी तिसरी चौथी एकाच वर्-, एकाच एका वर्गात बसतात. ही पुढची मुलं पहिली दुसरी तिसरी चौथी, हे आजही आहे बरं का. अशा शाळा आहेत की ज्या नदी पार करून जातात किंवा तलाव ओलांडून जावं लागतं, मुलांना जाता येत नाही, पावसाळ्यात शाळेत जात नाहीत मुलं. याची चिंता आम्ही कधी करतो का? मी वेड्यासारखा ती दहा वर्ष लोकसभेत हा विषय वेड्यासारखा मांडतोय. आणि मग ही जी डिस्पॅरिटी आहे, मुळात शिक्षक नाही किंवा नाही, आणि मग त्याच्यात आणखी डिस्क्रिमिनेशन आहे. ते डिस्क्रिमिनेशन कसं आहे, तर we had S S C board, आम्हाला एस एस सी बोर्ड होतं. आता काय झालं, I C S C, मग काय झालं सी बी एस सी, मग काय झालं I B, I बीचा बाप आणखीन एक कुठलं तरी निघाले. आणि आमच्या वेळेला डिस्क्रिप्टिव्ह होतं, आता ऑब्जेक्टिव्ह आलं. त्यामुळे मुलांना मार्क मिळतात, शंभर टक्केच्या वरती मिळायची सुविधा असते तर तेही मिळाली असती. शंभर शंभर टक्के मार्क मिळतात ऑब्जेक्टिव्हमुळे. रुपारेलला ऍडमिशन घेण्यासाठी जाताना असा वाद झाला की एस एस सी बोर्डाचा मुलगा त्याला ऐंशी पंच्याऐंशी टक्के जर मिळालेले आहेत आणि I C S सीच्या मुलाला नव्याण्णव पंच्याण्णव टक्के. बरं, तिथे तुम्ही एकच धरता मेरिट, तो ऑब्जेक्टिव्ह पेपरला उत्तर देऊन आलाय, त्याला पाच पेपर आहेत, मला सात पेपर आहेत, स्टील we compare it. आणि मग आमच्या मुलांना ऍडमिशन मिळत नाही, I C S सीच्या मुलांना ऍडमिशन मिळतं. आणि कोणाची मुलं जातात? I C S सीला आणि सी बी एस सीला सगळ्या अधिकाऱ्यांची मुलं आहेत, आहेत की नाही? चॅम्पियन स्कूलमध्ये जा, चॅम्पियन स्कूलमध्ये आपल्या मुलांना ऍडमिशन मिळतं का बघा. I P S आणि आय एसच्या पोरांची तिकडे आहे की नाही भरती बघा. त्यांना घाबरून काय होईना पण त्यांना ऍडमिशन देतात. पोरगा हुशार नसलं तरी चालेल, I P एसचं पोरगा घ्या त्याला, याच्या आयला लफडं नको आपल्याला.
मग ही डिस्पॅरिटी नाही, हे डिस्क्रिमिनेशन नाही. आणि म्हणून मी त्यांना प्रश्न विचारला, जावडेकर होते त्यावेळेला, म्हटलं माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आता तुम्ही सगळीकडे सीईटी आणली, पूर्वी लॉला नव्हती, आमच्या वेळेला आर्ट्सला कोण जायचं, पस्तीस ते चाळीस टक्के मार्क मिळतो आर्ट्सला, पन्नासच्या वरचा माणूस कॉमर्सला, साठच्या वरचा माणूस सायन्सला. आम्ही साठ टक्के मिळवले, आम्हाला ऍडमिशनला बोलावलं, या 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 आमच्याकडे या. ही परिस्थिती होती ना. आता एवढे मार्क मिळतात की विचारू नका, वाईट वाटतं. माझ्याकडे साऊथ, तुम्ही दक्षिण मुंबईत आहात, मी दक्षिण मुंबईचा आहे, तरी तुम्हाला आश्चर्य वाटेल, इतकं वाईट वाटतं की सगळे पालक येतात, सर एक चिट्ठी दे दो ना, क्या चाहिए, बच्चे को एडमिशन चाहिए, कितना मिला है, एटी फाइव मिले, वहाँ नाइन्टी टू पे कट हुआ है, मतलब नाइन्टी टू पे eighty five, thousands of students will be there in between that. कोणी विचार नाही करत. आणि मग कुठे पाहिजे, एच आरला द्या, केसीला द्या, जय हिंदला द्या, जेव्हीएसला द्या. आता मी एकदा बोललो एका पालकाला, जरा समज होते, म्हणलं वासिम मला एक सांग, मी तुला चिठ्ठी देतो, तिकडे जाऊन मला सांगायला लागेल केसी कॉलेजमध्ये one classroom, Arvind Sawant classroom, he has given so many letter recommendation, so that letter is, असं कसं घडेल सांगा ना तुम्ही. आणि एक लक्षात ठेवा, बुद्धिमत्ता ही आता कृत्रिम बुद्धिमत्ता येतो तेव्हा मी नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण देतो. ज्या मुलाला शाळेत प्रवेश दिला नव्हता आपल्या त्यावेळच्या जातीयवादी लोकांनी, बाबासाहेब आंबेडकर वर्गाच्या बाहेर खिडकीतनं बघत होते शिक्षक शिकवताना, त्या मुलाने देशाचं संविधान दिलं, याच्यापेक्षा विद्वत्ता काय असते. आणि म्हणून प्रतिभा हा जो विषय आहे ना, प्रतिभा, ती प्रतिभा कुठल्या कॉलेजमध्ये जातो आणि शाळेत जातो त्याच्यावर अवलंबून नसतोय. मुलगा किती जिज्ञासू आहे आणि शिक्षक किती चांगले आहेत. आता शिक्षकांवरचं शेवटचं सांगतो आणि थांबतो, कारण माझा फार जिव्हाळ्याचा विषय आहे. आपलं डिस्क्रिमिनेशन आणखी सांगायचं राहिलं. डिस्क्रिमिनेशन काय आहे? सिलेबस. म्हणून पाच विषय सांगत होतो, तो सिलेबसमध्ये डिस्क्रिमिनेशन आहे. मग त्यांचा सिलेबस वेगळा, आमचा सिलेबस वेगळा, आपला अभ्यासक्रम वेगळा, त्यांचा अभ्यासक्रम वेगळा. मग मी त्यांना प्रश्न विचारला की तुमच्या सीईटी एक्झामिनेशन नंतर मी मेडिकलला आलो, मी एस सी सी बोर्डाचा आहे, हे I C S C बोर्डाचे आहेत, ते सी बी एस ई बोर्डाचे आहेत, तुम्ही आय बी बोर्डाचे आहात. आपण चौघेही मेडिकलला गेलो. मग मेडिकलमध्ये काय घडणार आहे? अॅनाटॉमी चेंज होणार आहे का? शरीरशास्त्र बदलतं का? मग तू नाही, नाही तू I B board है, तेरे लिए एनाटॉमी है, इधर ज्यादा है, दो चार दो चार इधर ज्यादा दिए हुए है, असं काय आहे का? मग वरती जर डिस्क्रिमिनेशन नाही तर खाली डिस्क्रिमिनेशन का? वरती सिलेबसमध्ये डिस्क्रिमिनेशन नाही तर खाली का? मग जावडेकरांना मी सतवलं अक्षरशः. आणि मी त्यांना म्हटलं, मग निदान तुम्ही एवढं तरी करा की तुमच्या सीईटीला जे पेपर्स आहेत, सायन्स, मॅथ्स आणि इंग्लिश, हे तीन विषयांच्या संदर्भातला युनिव्हर्सल सिलेबस असू द्या. देशातल्या सगळ्या शाळांमध्ये सेम सिलेबस असेल, प्रत्येक मुलाला त्याचं प्रगती करण्याची संधी असेल.
नाही करत आम्ही, दुर्दैव आहे आमचं, आम्ही नाही करत आहोत. आणि म्हणून शेवटी सांगतो तुम्हा सर्वांसाठी आता लाडका विषय. एका अंगणवाडीत गेलो होतो तेव्हा तिथे धूर पेटलेला. आता जास्त मोठी स्टोरी आहे, थोडक्यात सांगतो. मी म्हटलं धूर का करता तुम्ही, गॅस सिलेंडर का नाही करत, गॅस का नाही लावत? देत नाही ना सरकार. आपल्या सरकारची एक एक बुद्धिमत्ता बघा, कृत्रिम बुद्धिमत्तेची किती आवश्यकता आहे. ते म्हणाले मुलं किती आहेत? एका मुलामागे इंधनास, इंधन शब्द वापरतो आपण, इंधनासाठी दर दिवसाला काय साडेसात पैसे का आठ पैसे त्यावेळेला होते. म्हणजे किती झाले म्हटलं ते आठ तीन चोवीस पैसे झाले, आठ चो दोन रुपये चाळीस पैसे झाले असतील, दोन चोवीस पैसे झाले असतील. आता दोन रुपये चाळीस पैसे जर होत असतील तर मुलं किती आहेत? तर म्हणजे सत्तर आहेत. पण सत्तर दोन एकशे चाळीस एकशे दीडशे रुपये जातात. तेव्हा सव्वाशे रुपयात सिलेंडर सिलेंडर मिळायचा. म्हटलं काय हरकत आहे तुम्हाला घ्यायला, देणार कोण? म्हटलं मी देतो. आता बोलून गेलो पटकन. हा मला आम्ही शिवसेना प्रमुखांचे एक बार जवान दी प्राण जाय पण वचन न जाय. मग मी विचारलं अंगणवाड्या किती? थोडे एकशे दहा अंगणवाड्या. म्हटलं मेलो ठार आता. मग मी आलो मुंबईला. नशिबाने मी एका टेलिफोन युनियनचं नेतृत्व करत होतो. माझ्याकडे महिलांची संख्या मोठी होती, पुरुषही होते भरपूर. अठरा हजार माझी मेंबरशिप होती. मी आव्हान केलं की तुम्ही सगळ्यांनी यांना ह्यासाठी आपल्याला पैसे द्यायला लागतील. मी भारत पेट्रोलियम यांना त्यांना भेटलो आणि सांगितलं की आम्हाला फुकट नको सिलेंडर ते आम्ही पैसे देतो. त्यांनी दिले. मी हाय प्रेशर शेगड्या घेतल्या आणि आज तुम्हाला सांगतो, मोखाडा तालुक्यात तुम्ही गेलात आदिवासींच्या तर एकशे दहाच्या एकशे दहा अंगणवाड्यांना तिथं शेगड्या आणि गॅस सिलेंडरवर मुलांचं अन्न पकवलं जातं, शिजवलं जातं. आता या गोष्टी सरकारकडे एवढं लक्षात येत असतं बारीक बारीक. आपण काय करतो, मग झाडं तोडता, झाडं तोडलं का पर्यावरणाचं नुकसान होतो. आता जे घडतंय ना हे याला कोण देव ते देव देव नाही, आपणच कारणीभूत आहोत, वाटोळं करतोय. वाघ म्हणे आमच्या कॉलनीत वाघ आला, अरे तू त्यांच्या कॉलनीत गेला, तुमच्या कॉलनीत कसा वाघ आला? तू त्यांच्या कॉलनीत राहायला गेला ना, असं काय करतो, तो येईल कसं आता? हे विचारत नाही आपण करत आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण या संदर्भात आत्ता अलीकडे मी एक लेख वाचला, परेश रावल नावाचा ऍक्टर आहे, अतिशय चांगला आहे, कलावंत आहे. तो माझ्यावर खासदार होता. We were together, is a good friend of mine. तर तिथे मैत्री झाली आमची. आणि त्याच्या संपत सरल नावाची एक कलावंत होती, एका हिंदी सिरियलमध्ये आणखी सिनेमात खूप चांगलं काम करायची. नंतर कळलं दोघांचं लग्न झालं, तिला दोन मुलं झाली आणि मग ती गृहिणी, मुलांकडे लक्ष देणं. आणि एक दिवस परेश म्हणाले, यही करती बैठी क्या, रोमॅन्टिक बुक्स वाचायची ती, कादंबऱ्या वाचायची कुठल्या कुठल्या, यही करती बैठेगी. तिला कळलं अरे I have to change myself, काहीतरी केलं पाहिजे आपण. आणि बाहेर पडली आणि मग तिने ठरवलं की मुलांना कसं शिकवलं गेलं पाहिजे. आणि मुलांना शिकवताना आपण नेहमी सांगतो की बाबा सगळी मुलं वर्गात आहेत तुमच्या, पाचही मुलं सगळी सारखी नसतात ना, त्यामुळे एखादा हुशार असतो, एखादा नसतो, पण तुम्हाला पर्सनल अटेन्शन द्यायला कुठे वेळ आहे. काही मुलं दांड्या मारतात, येत नाही. मग तिने काय केलं, तिचा तो एक भाग चांगला होता, कलावंत असल्यामुळे मग तिने टीचर्सना शिकवायचा विचार केला. मी तिला बोललो, तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही बोलवा त्यांना केव्हा तरी. आणि तिनं एका वर्गामध्ये जाऊन हसत खेळत एखादी कविता गाणी सांगितलं. आता मला कधी कधी आजही आठवतं, मला ते बोलसिंग नावाचे शिक्षक होते हिंदीला आम्हाला, अरे गुरुजी का व डंडा असं म्हणत शाळे वर्गात यायचे. तर गरीब गुरु, अरे गुरुजी का व डंडा म्हटलं का डंडा दिला आहे, छडी लागे छमछम. तर ते जे इम्पॅक्ट आपल्या डोळ्यावर राहतो ना, तो तो सतत राहतो. आणि त्यातून मुलांना चांगलं दिलं पाहिजे. आपण लक्षात घ्या, हा मुलगा कच्चा आहे, दुर्लक्ष करू नका. एखादा गरीब असेल, त्याच्या घरची परिस्थिती माहिती नसेल आपल्याला, त्याची आई एकटी असेल. काल माझ्याकडे मी गावात एक शाळा आहे, तर माझ्या शाळेतला एक विद्यार्थी, मी चुकून काल केस होती, मी कोर्टात गेलो होतो गावाला, तो तो आमचा शिक्षक त्या मुलाला घेऊन घरी आलेला. म्हटलं काय रे, हा आपल्या शाळेत आहे? हो म्हणे, हॉस्टेलला आहे. काय तुझं नाव? अभिषेक शर्मा. बोला आपल्या शाळेत उत्तर भारतीय हिंदी, आपण मराठी शाळेत शिकवतो, मराठी इथं हा मराठी काय मालवणी चांगलं बोलतो म्हणे. म्हटलं का? तर म्हणे त्याची आई, त्याच्या वडील इथे काम करत होते, ते उत्तर प्रदेशात गेले, ते परत आलेच नाहीत. आता तो मुलगा एकाकी आहे, तो मुलगा माझ्या हॉस्टेलमध्ये राहतो. मग मला इतकं वाईट वाटलं की वडील नाही आहेत, आई कोणाचं तरी धुण्या भांड्या काहीतरी काम करते आणि शिकवते. आपल्याला ही परिस्थिती प्रत्येक शिक्षकाला माहिती नसते. मग घरातला वातावरणाचा एक वेगळा इम्पॅक्ट पडत राहतो. वाद असतात आई वडिलांची, घरात काहीतरी वाकडं तिकडं झालेलं असतं आणि त्याच्या सगळे परिणाम आपल्यावर होत असतात. अशा वेळेला त्यांना एका मा-, आईच्या मायेनं जवळ घ्या. त्या अंगणवाडीत सांगताना मी त्या धुरातलं एक सांगितलं, तो मुलगा नाक गळत होतं त्याचं. मी तिला म्हटलं अरे तुझा मुलगा असता तर काय केलं असतं, पदराने शेंबूड पुसलं असतं त्याचा, पुसला असता ना आई असती तर पदराने पुसला असता, फडकं पण बघायला गेली नसती ती. आताच्या काळात टिश्यू पेपर शोधला असता पहिला, तर साफ केलं असतं ना. तसं तुम्ही आईच्या भावनेनं, वडिलांच्या मोठ्या भावाच्या भावनेनं मुलांना शिकवावं. आणि म्हणून आता आता शेवटचं एक उदाहरण सांगतो की प्रबोधनकार ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे, त्यांचा आणि गणिताचा शंभरचा आकडा होता, छत्तीसचा आकडा. तर बोटं बोलली तरी लक्षात राहते, विनोदाने बोलायचे, बोटं बोलली तरी लक्षात राहायचे किती मोजली असं म्हणायचे. तर त्यांचं प्रगती पुस्तक आपल्याला तिमाही सहामाही व्हायचे, आता होतात की नाही मला माहिती नाही, आता रेग्युलर टेस्ट होत असतील. तीन महिन्यांनी एक परीक्षा व्हायची आणि ते प्रगती पुस्तक तुम्ही देता. तर तिने दिलं पुस्तक, प्रगती पुस्तक शाळेच्या मास्तरांनी.
गणित फारच कच्चे आहे, लक्ष घालावे, असं काहीतरी रिमार्क शिक्षकांनी मारला आणि गेले घरी घेऊन. आता बाळासाहेब प्रगती पुस्तक घेऊन घरी आली. घरी आल्यानंतर वडिलांची सही काय हिंमत आहे, प्रबोधनकारांची सही मागण्याची हिंमत होईना. दोन दिवस ठाकरे प्रगती पुस्तक कुठे आहे? नाही, वडील बाहेर गेले, असं काहीतरी दोन दिवस थांबते, प्रगती पुस्तक आणत नाहीत. आता करायचं काय? मग शेवटी आईला सांगितलं, म्हटलं असं असं झालंय, मला त्या प्रकार गणितात काय मार्क मिळाले नाहीत, बाबांची सही घ्यावी लागेल. प्रबोधन प्रबोधनकारांकडे प्रगती पुस्तक दिलं तिने. बाळाला कमी मार्क मिळाले गणितात, बघ काय आहे, काय लिहिले, घरी तयारी करून घ्यावी लागेल. प्रबोधनकारांनी काय लिहिलं हे तुमच्यासाठी आहे. प्रबोधनकारांनी प्रगती पुस्तकावर लिहिलं, आम्ही शाळेत धोंडे पाठवतो. धोंडे म्हणजे दगड, जर तुमच्यातल्या आले पत्थर भेजते हम. आम्ही शाळेत धोंडे पाठवतो, तुम्ही धोंडा परत पाठवला. त्या धोंड्याला आकार देण्याचं काम तुमचं आहे, माझं नाही. त्या धोंड्याला आकार द्यायचं काम तुमचे, पत्थर को उसको आकार देना है, मूर्ति बनानी है, वो काम आपका है, हमारा नहीं है. इसके लिए तो स्कूल में भेजा है. आणि म्हणून आपल्याला या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून धोंड्यांना आकार देण्याचं काम करायचं आहे, ते आपण कराल, यशस्वीपणे कराल असं अपेक्षा करतो. शुभेच्छा देतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.